नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मजेतच राहा. आज आपण करंजीचं सारण बनवतोय. प्रत्येकजण आपल्या आपल्या परीने करंजीचं सारण बनवत असतात, पण माझ्या पद्धतीने बनवलेलं आहे. त्यासाठी इथे थोडंसं तूप घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स, खसखस आणि तीळ मीडियम गॅसवरती चांगलं भाजून घ्यायचं. आता हे झाल्यानंतर परत थोडंसं तूप टाकायचं आपल्याला आणि याच्यामध्ये दोन वाटी किसलेलं सुकं खोबरं, तेही चांगलं भाजून घ्यायचं मीडियम गॅसवरती कलर चेंज होईपर्यंत. त्याच्यामध्ये थोडंसं तूप टाकायचं, दोन चमचे डाळीचं पीठ टाकलेले खमंग भाजून घ्यायचं, कारण सारणाला खूप छान टेस्ट येते. दोन चमचे परत तूप टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये बारीक rava दहा मिनिटं मीडियम गॅसवरती चांगला भाजून घ्यायचा कलर चेंज होईपर्यंत. आता हे सर्व एकत्र करून घ्यायचं. त्याच्यामध्ये आपल्याला दोन वाटी पिठी साखर टाकायची आहे, वेलदोड्याची पावडर आणि जायफळ, सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं. सारण एकदम टेस्टी आणि परफेक्ट होतो. नक्की असं सारण करून बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा. Thank.